नमस्कार. आज बारा मे दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. चौथ्या टप्प्यातील प्रचाराला टीकेची धार. पंतप्रधान मोदी पुढील वर्षी निवृत्त, शहांसाठी मते मागत असल्याचा केजरीवाल यांचा दावा. त्याला लगेच प्रत्युत्तर, मोदींकडेच देशाचे नेतृत्व कायम. केजरीवाल यांच्या उत्तराला सॉरी केजरीवाल यांच्या दाव्याला शहांचे उत्तर. त्यानंतर मोदींनी इंदिराजींप्रमाणे धैर्य दाखवावे, नंदुरबारच्या सभेत प्रियंका गांधी यांचे आवाहन. नेक्स्ट न्यूज, समृद्धी महामार्ग ऑगस्ट ऑगस्टपासून सुरू. इगतपुरी ते आमने अंतिम टप्प्याचे पंच्याण्णव टक्के काम पूर्ण. त्यानंतर कारखान्यांवर चार हजार कोटींच्या कर्जाचा डोंगर. साखर निर्यातबंदी, इथेनॉल निर्मितीवरील निर्बंधाचा याच्यावरती परिणाम झालेला आपल्याला आढळून येतो. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, राज्यभरात अवकाळी पावसाचा जोर, विदर्भात गारपिटीचा इशारा, तर रायगडमध्ये पाणी टंचाईची समस्या गंभीर. सत्तर हजार नागरिकांना टंचाईचा झळा, तर चाळीस टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. त्यानंतर द हिंदूमधील प्रमुख बातम्या पहा. Will Modi follow his rule, retire at seventy five, ask Kejriwal. म्हणजे पहा, लोकसत्तामधील जी पहिली बातमी होती आपली, तर त्यालाच धरून जर म्हटलं तर बी जे पीमध्ये असं एक रूल आणलेला आहे. नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान झालेले आहेत किंवा अगदीच बी जे पीचे ते लीडर झालेले आहेत, तेव्हापासून त्यांनी पंच्याहत्तराव्या वर्षी बी जे पीमध्ये जे जे पंच्याहत्तरच्या पुढे गेले आहेत त्यांना तिकीट न देणे किंवा म्हणजे त्यांना रिटायर किंवा तुम्ही फक्त एक बी जे पीला एक गाईड करा अशा पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता त्यांनी. मग त्यालाच धरून केजरीवाल यांनी नेक्स्ट इयरला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होतील, मग ते खरंच घरी बसतील का असा प्रश्न तिथं त्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा. Study shows impact of climate hazard on women and children. Okay, तर ह्या होत्या प्रमुख बातम्या. आता आपण विस्तृतरित्या एक एक न्यूजला आपण थोडंसं पाहणार आहोत. तर पहा, या पेजवर त्या सर्व बातम्या मी पाहिल्या. आता हे असं मी का घेतलेलं आहे किंवा पहिल्यांदा फर्स्टली हे अशा बातम्या वगैरे का घेतलं, तर पहा, अगदीच शॉर्ट व्हिडिओला पण मी टाकत आहे ह्याच बातम्या, त्यामुळे थोडंसं शॉर्ट व्हिडिओसाठी ते रेकॉर्ड केल्या मी. पण हे आपल्यासाठी काहीच गरजेच्या बातम्या नाहीत. पहा की जे लोकसत्ताचं जे पहिलं पेज आहे ना, हे आपल्यासाठी बिलकुल कामाचं नाही, काळजी करू नका याबद्दल, म्हणजे यातील एकही बातमी आपल्यासाठी कामाची येणार नाही. पण समृद्धी महामार्गावरची बातमी नक्की कामाची येईल. तर समृद्धी महामार्ग आता ऑगस्टमध्ये संपूर्ण खुलं होईल. म्हणजे जे आठ तासाचं जे स्वप्न आहे ना, मुंबई ते नागपूरचा प्रवास आठ तासामध्ये, ते स्वप्न आपल्याला ऑगस्ट महिन्यापासून पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. अद्याप पहा, दोन हजार बावीसच्या डिसेंबर महिन्यामध्येच काय झालेलं, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. कशाचं? समृद्धी महामार्गाचं. ओके, पण त्यावेळेस हे पूर्ण काम झालेलं नव्हतं तरी देखील म्हणजे त्यांचं उद्घाटन करण्यात आलं, कारण गुजरातची इलेक्शनवरून म्हणजे इंडस्ट्रीज वगैरे तेव्हा पळवल्या होत्या असं आरोप वगैरे झालेलं होतं. त्यानिमित्ताने मग त्याचं उद्घाटन करून लगेच महाराष्ट्राला समर्पित करण्यात आलं समृद्धी महामार्ग. अद्याप त्याचं काम पूर्ण झालं नाही, जे की ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं पूर्ण काम होईल. मग पूर्ण काम झाल्यानंतर आठ तासामध्ये नागपूर ते मुंबई असा प्रवास आपल्याला करता येईल. ओके, त्यानंतर पहा राज्यभरात अवकाळी पावसाचा जोर, विदर्भात गारपिटीचा इशारा. व पहा याचा अगदीच याचा जास्त त्रास म्हटल्यानंतर आपल्या सर्वांनाच होत आहे, कारण आज देखील पहा आपलं इंटरनेट वर्किंग नाही आहे. आता हे पहा Pavan Nilewad, आता हे वायफाय, आता इथं कनेक्टर जरी म्हटलं ना, आता पहा इथल्या न्यूजवरती क्लिक केल्यानंतर पहा हे यू आर not connected, म्हणजे अगदीच काल रात्री परत एकदा आपलं इंटरनेटचं वायफाय कनेक्शन तुटलेलं आहे माझं. त्यामुळे आज मी फक्त रेकॉर्ड करत आहे. आता किंवा आता जेवढं होईल तेवढं मी काय करेन, तुम्हाला लवकरात लवकर हे व्हिडिओ प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. पण पहा मोबाईलवरती तरी हे मोबाईलच्या इंटरनेटवरती तरी हे अपलोड होणार नाही. ओके, पण मी रेकॉर्ड करतोय. दुपारी जेव्हा म्हणजे जेव्हा इंटरनेट वगैरे पूर्ववत होईल किंवा मी ऑफिसला जाणार आहे, म्हणजे हे माझं जे इंटरनेट प्रोव्हायडर सर्व्हिसवाले आहेत ना ते बी एस एन एल आहेत व बी एस एन एल सर्वांना माहिती आहे. आज तर म्हणजे ऑफिस बंद असेल ना, आज संडे आहे, आज तर मग म्हणजे खूपच अवघड आहे. मी तरी पण पाहेन, म्हणजे लवकरात लवकर हे करण्याचा प्रयत्न करेन, सुरू पूर्ववत करण्याचा प्रयत्न करेन हे, कारण पहा आज तरी बी एस एन एलचं ऑफिस बंद म्हटल्यानंतर आज तर ते होणार नाही. पण तुम्हाला व्हिडिओ मी लवकरच पाठवेन, कारण पहा आज नो इंटरनेट आहे. आता म्हणजे आत्ता बोलत बोलत मला समजलं की आज संडे आहे, हे असं झालेलं खूपच अवघड झालं, सॉरी फॉर that. पण आता पाहूयात. ओके, त्यानंतर पुढे चला. तीन महामार्गांच्या बांधकामासाठी सेहेचाळीस निविदा, समृद्धी महामार्ग विस्तारीकरण. आता पहा समृद्धी महामार्ग अशा पद्धतीने जात आहे ना, तर त्याच्या बाजूला जे दुसरे पण महामार्ग जोडण्याचा प्रयत्न इथं चालू आहे. ओके, म्हणजे अगदीच त्याच्या बाजूला आता जर जास्त उदा बेस्ट उदाहरण जर म्हटलं तर पहा नांदेडला समृद्धी महामार्ग येणार नाही, बरोबर. पण पहा नांदेड ते अगदीच जालन्यापर्यंतचा जो महामार्ग आहे तो जोडण्याचं काम समृद्धीलाच थोडंसं लागून करण्याचं काम वगैरे तिथं केलं जात आहे. म्हणजे पहा समृद्धीसोबतच नांदेड पण शहर जोडलं जाईल. ओके, यामुळे काय होईल, जे मोबिलिटी आहे, म्हणजे पहिलं काय आहे नागपूर, सॉरी इथं नागपूर जर घेतलं इथं मुंबई आहे. ओके, मग हा तर रस्ता मोठा आहेच, पण नागपूर ते मुंबई या दरम्यान तर नांदेड तर येणार नाही त्यांच्या टप्प्यामध्ये. मग यांनी काय केलं की अशा पद्धतीने म्हणजे जालना ते नांदेडचा हा वेगळा पॅटर्न सॉरी वेगळा रस्ता वगैरे त्यांनी तयार करत आहेत. मग त्यासाठी सेहेचाळीस निविदा वगैरे त्यांनी मागवलेले असं इथं दिलेलं आहे. हे आपल्यासाठी गरजेचं आहे का, तर माहिती गरजेचं नाही आहे आपल्यासाठी, पण आता थोडंसं न्यूज आलेली आहे व हे माहिती पाहिजे की आपला म्हणजे आजूबाजूच्या शहरात वगैरे कुठं काय चालू आहे. म्हणजे कुठेतरी चर्चेला वगैरे जर बसलात तुम्ही तर तुम्हाला माहिती पाहिजे ना की आपल्या महाराष्ट्रामध्ये पण कशा पद्धतीने हे चालू आहे. त्यासाठी ही न्यूज आपल्यासाठी गरजेची होती. बाकी पहा विधी सी ई टी, आता जे विद्यार्थी एल एल बी करू इच्छित आहेत त्यांची सी ई टी परत एकदा लांबणीवर गेलेली आहे. पहा आज मी छाटपूट बातम्या पण घेत आहे, कारण अगदी एक पण बातमी कामाची नाही आहे. व आज संडे आहे, संडे म्हटल्यानंतर एडिटोरियल पण नसतं व संपादकीय पेज नसतात loksatta आणि the हिंदूमध्ये. ओके, काळजी करू नका. त्यानंतर पुढे चला सत्ता बाजार.
पहा, आज बारा तारीख, उद्या तेरा तारखेला इलेक्शन आहे अकरा जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या, तर सर्वांनी प्लीज मतदान करायचं आहे. ओके, पुढे राशी भविष्य हे पण स्किप करू शकता. तर अशा पद्धतीने पहा आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपतं. ओके, शक्य झालं तर चतुरंग हे लोकसत्ताचं सॉरी लोकरंग हे लोकसत्ताचं मिनी मॅगझिन आहे, शक्य झालं तर वाचून घेऊ शकता, अन्यथा स्किप केलं तरी बेटर आहे. ओके, तर याला आपण इथे थांबूयात. त्यानंतर आजचं the Hindu पहा. आता द हिंदूमधील ना ही एक न्यूज महत्त्वाची आहे, Study shows impact of climate hazard on women and children. म्हणजे पहा जे क्लायमेट चेंज झालेलं आहे ना आपल्याकडे, किंवा जे दुष्काळ वगैरे स्थिती, किंवा आता पहा क्लायमेट चेंजचा इम्पॅक्ट कशा पद्धतीने आपल्या पण लाईफवरती झालेला आहे. मी आत्ताच म्हटलं की अवकाळी पाऊस वगैरे येत आहे. अवकाळी पाऊस कशामुळे येत आहे, तर अगदीच पहा उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्येच काय येत आहे, पाऊस वगैरे चालू झालं. मग याचं नेमकं काय आहे प्रॉब्लेम, तर अगदीच क्लायमेट चेंज. ओके, अवकाळी पाऊस आहे व क्लायमेट चेंजचा परिणाम जर म्हटलं तर आपलं इंटरनेट शटडाऊन आहे व मी क्लासेस वगैरे कंटिन्यू करू शकत नाही. मग ही एक समस्या आपल्याला जाणवली. अगदी तशाच पद्धतीने पहा क्लायमेट चेंजमुळे वुमन आणि चिल्ड्रनवरती जास्त परिणाम होत आहे असं Ministry of Women and Child Development Bharat सरकार यांनी अक्सेप्ट केलेलं आहे. ओके, म्हणजे पहा ब जे लहान मुलं व मूल बाळ वगैरे आहेत ना त्यांच्यामध्ये स्टंटेड म्हणजे अगदीच कुपोषणाची जर कुपोषण वगैरे किंवा त्यांची शरीराची वाढ न होणे ह्या सर्व समस्या आपल्याला काय बालकांमध्ये लहान मुलांमध्ये जास्त पाहायला मिळत आहेत क्लायमेट चेंजमुळं, असं बाल कल्याण सॉरी महिला आणि बालकल्याण विकास मंत्रालय जे आहे भारत सरकारचं त्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे. व हे कुठं बोलत असताना त्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे पहा, अगदीच दर एस सलाम. दर एस सलाम कुठं आहे तर तंजानियामध्ये आहे. परीक्षेला प्रश्न येऊन गेलेला आहे यू पी एस सीला. आता यू पी एस सी अशा पद्धतीने प्रश्न विचारेल की खालीलपैकी कोणता पोर्ट नाही आहे. दर एस सलाम हे पोर्ट आहे, कुठलं पोर्ट आहे हे तर टंजानियामधलं पोर्ट आहे. आता टंजानिया कुठं आहे तर आफ्रिकामध्ये आहे पहा, आफ्रि सॉरी हे भारतच आला. ओके, तर पहा टंजानिया हे अशा पद्धतीने हॉर्न आहे ना, आफ्रिकन हॉर्न आहे, तशा इथं आहे पहा, हे इथं टंजानिया आहे व इथं आहे दर एस सलाम. ओके, तर हे लक्षात ठेवा, थोडंसं मॅपिंगला पाहून घ्या. आता अगदीच U P S C prelim जवळ आलेली आहे, त्यामुळे दर एस सलाम पोर्ट हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे व हे तंजानियामध्ये आहे. ओके, त्यानंतर पुढे चला. आता पहा याच्यामध्ये दुसऱ्या न्यूज काही कामाच्या नाहीत, एडिटोरियल पण आजचं कामाचं आलेलं नाही आहे, पण दोन हजार बावीसला एक प्रश्न आलेला होता. आता ते मी घेऊन आलो नाही कारण पहा आपल्याला दोन हजार बावीसचा पेपर पण मला डाउनलोड करता आला नाही कारण इंटरनेट पूर्णतः बंद आहे आपल्याकडे. ओके, तर पहा यू पी एस सीने दोन हजार बावीसला एक प्रश्न विचारलेला होता की लोकसभेची सीट कुठून कुठून कोणी लढवू शकतो अशा पद्धतीचा तो प्रश्न होता व त्यांनी तो त्याच्यामधले जे स्टेटमेंट होते ना ते चुकीचे पडले व यू पी एस सीने दोन हजार बावीसचा तो प्रश्नच कॅन्सल केलेला होता. ओके, तो काळजी म्हणजे ते काळजी करण्यासारखं नाही आहे, पण तसा प्रश्न परत एकदा येऊ शकतो कारण दोन हजार चोवीसमध्ये काय आहेत परत एकदा इलेक्शन आहेत. ओके, मग त्यावेळेस पहा आता एखाद्या व्यक्तीला किंवा मलाच आता जर मी म्हटलं की मला जर निवडणुकीला उभं थांबायचं, सॉरी मला जर निवडणुकीसाठी थांबायचं असेल, म्हणजे मला जर मेंबर ऑफ पार्लमेंटसाठी जर निवडणूक लढवायची असेल तर मला वयाची काय काय अट आहेत तिथं, वयाची पंचवीस वर्ष म्हणजे member of parliament that is Lok Sabha, लोकसभेसाठी किती मला पंचवीस वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे व राज्यसभेसाठी तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. ओके, तर पहा पंचवीस वर्ष वयाची मला कंप्लीट करणं गरजेचं आहे लोकसभेसाठी. ओके, हे जर असेल तर मला जर निवडणूक लढवायची असेल तर मी आता मी कुठं आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, एम एच. ओके, व मला जर निवडणूक लढवायची असेल तर यू पीमध्ये, तर लढवता येईल का? तर बिलकुल लढवता येईल, पण यासाठी अट काय आहे, मी भारतीय नागरिक असेल व माझं मतदार यादीमध्ये नाव असायला पाहिजे. ओके, मतदार यादीमध्ये नाव असायला पाहिजे. मग माझं मतदार यादीमध्ये नाव आहे का? तर अगदीच महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये माझं नाव आहे, राईट. मग मी उत्तर प्रदेशमध्ये जाऊन निवडणूक लढवू शकतो. त्यानंतर पहा, मला जर विधानसभेची निवडणूक लढ जर लढवायची असेल, विधानसभा, आता हे झालं लोकसभेसाठी, तर आता जर त्याऐवजी जर आता विधानसभेची जर निवडणूक लढवायची असेल तर मी आता पहा मी कुठून आहे तर अगदीच उदगीर. ओके, मग उदगीरपासून म्हणजे उदगीरच्या मतदार यादीमध्ये माझं नाव आहे, बरोबर. मग पहा मला जर निवडणूक लढवायची असेल आता कुठली, आता आपण कन्सिडर करूयात यवतमाळ. ओके, यवतमाळमध्ये यवतमाळ, ओके, यवतमाळमधून मला जर निवडणूक लढवायची असेल, ओके, तर मी काय करायला पाहिजे, लढवता येईल का मला? तर बिलकुल लढवता येईल. का? तर पहा महाराष्ट्रामध्येच आहे ना, इलेक्टोरल रोलमध्ये उदगीरचं, उदगीर कुठे येतं, महाराष्ट्रामध्येच येतं, बरोबर. मग अगदी यवतमाळमध्ये पण मला निवडणूक लढवता येईल. पण म्हणजे इथं विधानसभेसाठी एक अट काय आहे, तर विधानसभेच्या इलेक्टोरलसाठी एक अट आहे की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुमचं मतदार यादीत नाव असायला पाहिजे, आणि लोकसभेसाठीची अट काय आहे तर तुम्हाला भारतामध्ये कुठेतरी मतदार यादीमध्ये नाव असायला पाहिजे. I hope तुम्हाला दोन गोष्टी समजलेल्या असतील. पण पहा लोकसभेसाठी एक एक्सेप्शन पण आहे, तेच एक्सेप्शन यू पी एस सी विचारू शकते, त्यासाठीच मला एवढंसं मला सांगायचं आहे. ते एक्सेप्शनवाले राज्य कोणते आहेत पहा, सिक्कीम, आसाम आणि लक्षद्वीप या तीन राज्यांना सोडलं तर तुम्हाला ऑल इंडिया कुठेही निवडणूक लढवता येईल, पण या तीन राज्यांना सोडून. ओके, म्हणजे पहा माझं महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये जरी नाव असलं तरी मला सिक्कीम किंवा आसाम किंवा लक्षद्वीपमध्ये जाऊन निवडणूक लढवता येणार नाही. मला जर तिथली जर निवडणूक लढवायची असेल तर तिथंच मला रेसिडेंट असायला गरजेचं आहे, म्हणजे तिथीलच रेसिडेंट मला असणं गरजेचं आहे, तेव्हाच मी निवडणूक निवडणूक लढवू शकेन, अन्यथा पहा लढवू शकणार नाही. ओके, तर ह्या अशा पद्धतीने तीन अटी आहेत, सॉरी तीन राज्यांच्या अटी आहेत. यू पी एस सी यावरती प्रश्न नक्की बनवू शकतो, कारण पहा दोन हजार बावीस हा यू पी एस सीचा प्रयत्न फसलेला आहे व त्यांना जर राग आला की बाबा माझा एक प्रयत्न फसलेला आहे, मी परत एकदा जर करू तर अगदी हा प्रश्न परत एकदा बनवू शकतो. हां, त्यानंतर आणखीन एक गोष्ट जर म्हटलं तर मी Pavan Nilewad, मला किती सीटवरती थांबता येतं? आता पहा विधानसभेचं असू द्या किंवा लोकसभेचं असू द्या, आता मला जर लोकसभेसाठी जर निवडणुकीला थांबायचं असेल तर मी काय करेन, एक महाराष्ट्रामधील सीट उ-, उचलेल कोणची तरी. आता महाराष्ट्रासाठी पण जर म्हटलं तर अगदीच आपण यवतमाळची सीट घेऊयात. ओके, ठीक आहे. आणि मला जर यवतमाळमध्ये पण अगदी चांग हे वाटत नसेल, म्हणजे कॉन्फिडन्स येत नसेल की बाबा मी इथून जिंकू जिंकू शकेल किंवा नाही जिंकू शकेल, ओके, तसं जर वाटत असेल तर मी परत यू पीमध्ये गेलं, मग इथं पण थांबू शकतो. ओके, आता उत्तर प्रदेशमध्ये कुठं घेऊयात आपण, लखनौ घेऊयात. ओके, उत्तर प्रदेशमध्ये लखनौमध्ये पण मी थांबू शकतो. ओके, ह्या दोन सीटवर मी थांबेन, पण तिसऱ्या सीटवर थांबता येईल का आता मला? ओके, म्हणजे दोन्ही सीटमध्ये पण मी पडेल याची जर शक्यता वाटत असेल, मग तिसऱ्या सीटसाठी परत मी महाराष्ट्रात येऊन कुठं लातूर किंवा अगदीच दुसरीकडे आता अगदीच नागपूर वगैरे त्या ठिकाणी पण थांबू शकेल का? तर बिलकुल नाही, कारण दोन सीटवर मिनिमम आणि मॅक्झिमम हे दोनच सीट आहेत आपल्याला. ओके, म्हणजे पहा मिनिमम आता एकच म्हणू शकतो आपण, पण मॅक्झिमम तुम्हाला दोन सीटवरतीच तुम्हाला काय इलेक्शन लढवता येईल, अन्यथा जास्त त्याच्यापेक्षा जाता येणार नाही, अन्यथा तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकाल. ओके, तर हे अशा पद्धतीच्या अटी आहेत निवडणूक लढवण्याच्या लोकसभा संदर्भातच्या. आता बाकीचे पहा, बाकीच्या गोष्टी तुम्ही अगदीच कुठे शिकता, आपले एम लक्ष्मीकांत पॉलिटीमध्ये शिकता, परंतु हे एम लक्ष्मीकांत पॉलिटीमध्ये नाही, कारण हे peoples of sorry representations of people ॲक्टमध्ये देण्यात आलेलं एकोणीसशे एक्कावन्नचं आहे हे. ओके, व यू पी एस सीचं सिलेबस जी एस टू तुम्ही काढून पाहू शकता, आर पी ए एकोणीसशे एक्कावन्न तिथं देण्यात आलेला आहे. ओके, आता नवीन एडिशनमध्ये I think आलेलं असेल, आता माझ्याकडे माहिती नाही लक्ष्मीकांतमध्ये आर पी ए देण्यात आलेला आहे अथवा नाही, पण पहा पूर्वीचे जे ओल्ड एडिशन आहेत ना त्याच्यामध्ये आर पी ए नव्हतं, मग आर पी एमध्ये हे इन्क्लुडेड आहे. ओके, म्हणजे काही विद्यार्थी म्हणतील की लगेच सर आमच्या तर बुकमध्ये आहे, तर पहा आर पी ए सिलेबसमध्ये आहे, त्यामुळे कदाचित त्यांनी टाकू शकले असतील. ओके, तर हे अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. तर ही एक न्यूज गरजेची होती, बाकी द हिंदूमध्ये पण काही बातम्या कामाच्या नाहीत. तर आता इथे आपण थांबूयात, मी लवकरात लवकर हा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. ओके, धन्यवाद.